श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 1 ते 31 जानेवारी 2026 मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. जानेवारी महिना तूळ राशीच्या व्यक्तींसाठी नेमका कसा असेल? करिअरमध्ये प्रगती होईल का? आर्थिक स्थिती मजबूत राहील का? कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनात कोणते बदल घडतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया तूळ राशीचे जानेवारी महिन्याचे मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना जानेवारी महिना सकारात्मक ऊर्जा घेऊन येणारा ठरेल. या महिन्यात तुमच्या मेहनतीला योग्य दिशा आणि अपेक्षित फळ मिळण्याची शक्यता आहे. काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, त्यामुळे घाई न करता विचारपूर्वक पावले उचलणे आवश्यक ठरेल. ग्रहांची अनुकूल स्थिती तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल आणि आत्मविश्वासात वाढ होईल. तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक अडचणी सहज सोडवता येतील. करिअर व व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने जानेवारी महिना तूळ राशीसाठी उत्साहवर्धक ठरेल. कामाच्या ठिकाणी अर्धवट राहिलेले प्रकल्प पूर्ण होतील आणि नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर समाधानी राहतील, त्यामुळे पदोन्नती किंवा मानधनवाढीच्या चर्चा होऊ शकतात. नोकरी शोधणाऱ्यांसाठी तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. व्यवसाय करणाऱ्यांना जुन्या ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. नवीन संपर्क होतील आणि व्यवसायाच्या विस्तारासाठी योग्य संधी उपलब्ध होतील. परदेशी कंपन्यांकडून लाभदायक प्रस्ताव मिळू शकतात. मात्र भागीदारीतील व्यवहारात पारदर्शकता ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज निर्माण होऊ शकतात. आर्थिक स्थिती. आर्थिक बाबतीत या महिन्यात थोडी सावधगिरी बाळगणे गरजेचे ठरेल. महिन्याच्या सुरुवातीला अनावश्यक खर्च वाढू शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. मोठी गुंतवणूक किंवा शेअर मार्केटमध्ये पैसे टाकण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. महिन्याच्या उत्तरार्धात आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. योग्य नियोजन केल्यास बचत वाढेल आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. आरोग्य. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना साधारण राहील. फार मोठ्या समस्या उद्भवणार नाहीत. मात्र डोकेदुखी, थकवा किंवा रक्तदाबासंबंधी त्रास जाणवू शकतो. त्यामुळे पुरेशी झोप, संतुलित आहार आणि नियमित व्यायाम आवश्यक आहे.
मानसिक तणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम किंवा सकाळची चाल फायदेशीर ठरेल. प्रवास करताना सावधगिरी बाळगा, कारण किरकोळ दुखापती होण्याची शक्यता आहे. जुन्या आजारांनी त्रस्त असणाऱ्यांनी नियमित तपासणी करावी. कौटुंबिक जीवन. कौटुंबिक वातावरण एकूणच आनंददायी राहील. कुटुंबातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल आणि त्यांचा अनुभवाचा फायदा होईल. घरातील एखाद्या सदस्याच्या यशामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होईल. घराची सजावट, वाहन खरेदी किंवा घराच्या दुरुस्तीविषयी चर्चा होऊ शकतात. सामाजिक जीवनातही तुमचा मान सन्मान वाढेल. मात्र नातेसंबंधात लहान सहान कारणांवरून वाद टाळणे हिताचे ठरेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने नात्यांमध्ये अधिक घट्टपणा येईल. प्रवास. या महिन्यात कामानिमित्त किंवा कौटुंबिक कारणांमुळे प्रवासाचे योग आहेत. करिअरशी संबंधित प्रवास फायदेशीर ठरतील आणि नवीन संधी मिळवून देतील. परदेश प्रवासाचे स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी मिळू शकते. मात्र प्रवास करताना कागदपत्रे आणि आरोग्याची योग्य काळजी घ्या. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमजीवनात गोडी वाढण्याची चिन्हे आहेत. जोडीदारासोबत गैरसमज दूर होतील आणि नात्यात अधिक समजूतदारपणा निर्माण होईल. एकमेकांना वेळ दिल्याने भावनिक जवळीक वाढेल. अविवाहित तूळ राशीच्या व्यक्तींना योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. अहंकार टाळून संवाद साधल्यास वैवाहिक जीवन अधिक सुखकर राहील. उपाय. जानेवारी महिन्यात अधिक सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी पुढील उपाय करा. निळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर करा, यामुळे मानसिक शांतता मिळेल. दररोज सूर्यनमस्कार करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जुन्या वादविवादांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न करा. शनिवारी शनिदेवाची पूजा करून काळे उडीद दान करा. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींसाठी जानेवारी महिना मेहनतीचे फळ देणारा आणि नवीन संधी घेऊन येणारा ठरेल. करिअर व व्यवसायात प्रगती, आर्थिक स्थितीत सुधारणा आणि कौटुंबिक जीवनात आनंद दिसून येईल. आरोग्याबाबत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. संयम, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर हा महिना तुमच्यासाठी यशस्वी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.